नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. तुमच्या नावाचे पहिलं अक्षर उजळवेल तुमचे भाग्य. आपल्या शास्त्रामध्ये अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्यामुळे तुम्ही एखाद्या व्यक्तीचा स्वभाव ओळखू शकता. यातीलच एक पद्धत म्हणजे व्यक्तीच्या नावाचे पहिलं अक्षर. ते अक्षर पाहून तुम्ही त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा शोध घेऊ शकता. याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. अक्षर ए. ज्या लोकांच्या नावाचे पहिलं अक्षर ए असते असे लोक फार धाडसी असतात. स्वतःच्या कामाबद्दल ते फार निष्ठावंत असतात आणि स्वतःचे जीवन खुलून जगतात. पण ज्या व्यक्तीच्या नावात 3 वेळा ए असते असे लोक स्वतःबद्दल जास्त विचार करतात. अक्षर बी. बी किंवा ब हे अक्षर संवेदनादर्शक आहे. असे लोक फार भावुक असतात. अशा लोकात आत्मविश्वास फार कमी असतो. तसेच हे लोक लोभी असतात. अक्षर सी. ज्या लोकांच्या नावाची सुरुवात सी ने होते असे लोक विनोदी असतात, पण ते फार लवकर भावनिक होतात. अक्षर डी आणि ई. डी हे अक्षर संतुलनाचा परिचय देते. अशा लोकांची इच्छाशक्ती फार प्रबळ असते आणि हे लोक फार जिद्दी असतात. व्यापारात हे लोक यशस्वी होतात. असे लोक सहसा तडजोड करत नाही. तर ई हे अक्षर कल्पनाशक्तीचे द्योतक आहे. असे लोक विनोदी, हुशार आणि दक्ष असतात. अशा लोकांत कल्पनाशक्ती मजबूत असते. ज्या लोकांच्या नावाचे पहिलं अक्षर ई पासून सुरू होते ते फ्लर्ट करण्यातही माहीर असतात. अक्षर एफ. जे लोकांच्या नावाची सुरुवात एफ या अक्षराने होते असे लोक जास्त नकारात्मक असतात. पण असे लोक ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्यासाठी काहीही करू शकतात. असे लोक प्रामाणिक आणि समर्पित असतात, पण लोकांमध्ये राहूनही अशा लोकांना एकटेपणा सतावत राहतो. अक्षर जी आणि एच. हे लोक फार धार्मिक असतात. ते जीवन स्वतःच्या नियमाने जगण्याचा प्रयत्न करतात आणि जीवनात कोणाचा हस्तक्षेप त्यांना खपत नाही. यांचा स्वभाव संशयखोरही असतो. तर ज्या लोकांचे नाव एच अक्षराने सुरू होते असे लोक स्वतःतच मशगूल असतात आणि यश मिळवण्यासाठी ते समर्पित असतात. अक्षर आय आणि जे. एखाद्याला प्रेरित करायचे असेल तर तुमच्या नावाचे पहिलं अक्षर आय असणे पुरेसे आहे. असे लोक स्वतःचे जीवन आदर्श बनवण्यात सक्षम असतात. या लोकांचा कला, विज्ञान आणि विषयात रस फार असतो, पण हे लोक फार लवकर भीती किंवा चिंतेने ग्रासलेले असतात. जे अक्षर असणाऱ्या लोकांच्या जीवनात काही ध्येय नसते. असे लोक फक्त जगायचे म्हणून जगत असतात आणि हे लोक फार आळशी असतात. अक्षर के आणि एल. ही अक्षर एखाद्या बाबतचे टोक दर्शवतात. हे लोक फार भावनिक आणि संवेदनशील असतात. तसेच त्यांची कल्पनाशक्ती फार चांगली असते, पण हे लोक आतून फार दयाळू असतात. एल अक्षर असणारे फार चांगले संयोजक असतात आणि त्यांचा स्वभाव समर्पित असतो आणि हे लोक जीवनात वेगवेगळ्या क्षेत्रात यशस्वी होतात. पण या लोकांना जीवनात बऱ्याच वेळा दुर्घटनांना तोंड द्यावे लागते.
अक्षर यम आणि एन. यम अक्षर असलेले लोक कोणताही विचार न करता निर्णयापर्यंत येण्यात तरबेज असतात. ते कधीही स्वतःच्या जीवनाचे प्लॅनिंग करत नाही आणि नेहमी परिस्थितीशी संघर्ष करतात. या लोकांना रागही फार लवकर येतो आणि लगेच भावनेच्या भरातही येतात. यन अक्षर असणारे फार चांगले वक्ते असतात, तसेच चांगले लेखकही असतात. हे लोक मत्सरी असतात आणि त्यांना इतरांशी मिळून मिसळून राहणे जमत नाही. अक्षर ओ आणि पी. ओ अक्षर समर्पण आणि कटिबद्धता दर्शवते. या व्यक्ती जबाबदारीने वागतात. तर पी हे अक्षर शक्तीचे प्रतीक असते. इतरांच्या अडचणींमुळे त्यांना जास्त फरक पडत नाही. अक्षर क्यू आणि आर. अक्षर क्यू वास्तविकता दर्शवते आणि हे लोक जन्मजात नेतृत्व करणारे असतात. तर आर हे अक्षर शक्यतांचे प्रतीक आहे. हे लोक कष्टाळू आणि भावनिक असतात. अक्षर यस आणि टी. ज्या लोकांचे नाव यस अक्षराने सुरू होते ते लोक आपले काम पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतात. हे अक्षर प्रारंभीचे प्रतीक आहे, पण हे लोक भूतकाळातील चुकांपासून फार शिकत नाहीत आणि भविष्यात त्याच चुका पुन्हा करतात. तर टी हे अक्षर प्रगतीचे प्रतीक आहे. हे लोक भावनिक आणि संवेदनशील असतात. या लोकांना आत्मसंयम शिकण्याची फार गरज असते. अक्षर यू आणि व्ही. यू अक्षर असणारे लोक नशीबवान असतात. हे लोक एखाद्याचा अप्रामाणिकपणा कधीही विसरत नाही. तर दुसरीकडे व्ही अक्षर असणारे लोक स्वाभिमानी आणि विश्वासू असतात. हे लोक फार व्यवहारिक असतात. अक्षर डब्ल्यू आणि एक्स. ज्या लोकांचे नाव डब्ल्यू अक्षराने सुरू होते त्या लोकांना जीवनात जोखीम पत्करणे फार आवडते, पण त्यामुळे ते स्वतःसाठी आणि इतरांसाठीही समस्यांचे कारण ठरतात. तर एक्स अक्षर असणारे लोक दिलेले वचन पाळत नाही. असे लोक इतरांना धोका देण्यात हुशार असतात. अक्षर वाय आणि झेड. वाय अक्षर असणारे लोक जीवनात कोणतीही निवड चांगल्या प्रकारे करू शकत नाही. यांची निर्णय क्षमता फार कमी असते. तर ज्या लोकांच्या नावाचे अक्षर झेडने सुरू होते ते लोक फार आशावादी आणि व्यवहारिक स्वभावाचे असतात. तसेच त्यांचे पाय नेहमीच जमिनीवर असतात. तर मित्रांनो, तुमचं कोणतं अक्षर आहे ते यात जाणून घ्या आणि तसे प्रयत्न करा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.